मनात नसतानाही काम करावं लागतं. यामागे मुख्य कारण म्हणजे आर्थिक गरज आणि इथेच फायनान्शियल नॉलेज अगदी महत्त्वाचे होऊन जाते. त्याचसोबत financial freedom ही संकल्पना देखील आपल्याला इथे महत्त्वाची दिसून येते. हे रोजचं मनासारखं न वाटणारं काम थांबवायचं असेल तर आपल्याला काही गोष्टी शिकाव्याच लागतील. फायनान्शियल नॉलेज म्हणजे पैसे कमवण्याचा, वाढवण्याचा आणि जपण्याच्या पद्धती शिकणं. Financial freedom म्हणजे अशा अवस्थेत पोहोचणं जिथे रोजचा कामाचा ताण नसतो, फक्त तुमचे निर्णय तुमचे असतात. स्वतंत्रपणे जगायचं असेल तर आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र व्हावं लागतं. यासाठी गरज लागते खर्चाचं भान ठेवण्याची, गुंतवणूक शिकण्याची आणि काम करून पैसा कमवणं ह्या पलीकडे पैसा तुमच्यासाठी काम करतोय का ह्या प्रश्नाचा विचार करण्याची. आज तुम्ही मन मारून काम करत असाल, पण जर तुम्ही योग्य आर्थिक शिक्षण घेतलं तर उद्या काम करावं लागेल की नाही हे तुमच्याच हातात असेल. शिका, समजा आणि तुमच्या पैशाला दिशा द्या, कारण financial freedom ही स्वप्न नाही, ती एक प्रक्रिया आहे. Financial freedom म्हणजेच आर्थिक स्वातंत्र्य कसं मिळवायचं, तेही अगदी कमी पगारात. तुमचा पगार फक्त 20-25 हजार आहे तरीसुद्धा तुम्ही तुमचं स्वतःचं फ्रीडम मिळवू शकता. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, कारण असेच फायनान्शियल नॉलेजचे व्हिडिओ चॅनलवर येत राहतील आणि ते तुमच्या जीवनामध्ये एक मूल्य ॲड करत राहतील. त्यामुळे व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. स्टेप 1, एक स्थिर नोकरी मिळवा. सुरुवात साधी आहे. एक स्थिर नोकरी मिळवा जी महिन्याला किमान 20 ते 25 हजार रुपये उत्पन्न देईल. म्हणजे काय, तुम्ही कॉल सेंटरमध्ये असाल, क्लर्क असाल, शालेय शिक्षक असाल किंवा ITमधील एंट्री लेवल जॉब करत असाल, काहीही असो, पण दर महिन्याला निश्चित उत्पन्न मिळालं पाहिजे. हे उत्पन्न म्हणजे तुमच्या फ्रीडम प्लॅनची पहिली वीट आहे. स्टेप 2, इमर्जन्सी फंड तयार करा. पुढचा महत्त्वाचा टप्पा इमर्जन्सी फंड. यात काय करायचं, तुमचा मासिक खर्च किती आहे, समजा 15,000 रुपये, तर अशा 12 महिन्यांचे म्हणजेच एक वर्षाचे खर्च is equal 1,80,000 रुपये. हा फंड तुमच्या सेव्हिंग अकाउंट किंवा FDमध्ये सुरक्षित ठेवा. उदाहरण, जर एखादी आपत्कालीन परिस्थिती आली, जसं की नोकरी गेली, आरोग्य समस्या झाली, तर हा फंड तुम्हाला एक वर्ष जगवू शकतो. तुम्ही न घाबरता, न पॅनिक होता एक वर्ष सहज जाऊ शकते. स्टेप 3, गुंतवणूक सुरू करा. इमर्जन्सी फंड तयार झाला की आता गुंतवणुकीकडे वळा. यासाठी SIP हा पर्याय चांगला असू शकतो. तुमचं गुंतवणुकीचं उद्दिष्ट असावं की तुमची गुंतवणूक इमर्जन्सी फंडपेक्षा 5 पट मोठी असावी. उदाहरण, इमर्जन्सी फंड 2 लाख रुपये असेल, मग तुमचं इन्व्हेस्टमेंट टार्गेट 10 लाख. हे शक्य आहे SIP, mutual funds, stock किंवा PPF सारख्या साधनांनी. स्टेप 4, फ्रीडम फंड तयार करा. आता खरी मजा आहे. फ्रीडम फंड म्हणजे एक असा फंड जो तुम्हाला 6 ते 7 महिन्यांची मोकळीक देईल. समजा तुमचा मासिक खर्च 15,000 आहे, तर तुम्हाला 90,000 ते 1 लाख रुपयाचा फ्रीडम फंड तयार करावा लागेल.
याचा उपयोग कधी? जेव्हा तुम्हाला नोकरी सोडायची असेल, काहीतरी नवीन सुरू करायचं असेल किंवा फक्त 6 महिने स्वतःसाठी वेळ हवा असेल, त्यावेळी तुम्ही या फ्रीडम फंडचा वापर करू शकता. फ्रीडम फंड वापरा, पण त्याआधी नवीन नोकरी किंवा उत्पन्नाचा स्रोत शोधा. वापर केल्यानंतर तो पुन्हा भरून काढा. आणि लक्षात ठेवा, हा फंड केवळ बेसिक गरजांसाठी आहे, ट्रॅव्हल्स किंवा लक्झरीसाठी नाही. तुम्ही हीच सायकल सातत्याने पाळलात तर 6 महिन्याचा फंड लवकरच 1 वर्षाचा, मग 2 वर्षाचा, असं करत हळूहळू तुमचा फ्रीडम फंड वाढू शकतो. 50व्या वर्षी पैसे असतील पण जोश, वेळ आणि ऊर्जा नसेल. पण जर आजच सुरुवात केली तर आयुष्य बदलू शकतं. त्यामुळे लवकरात लवकर फ्रीडम फंड तयार करून तुम्ही तुमचं आर्थिक स्वातंत्र्य मिळवू शकता. शिका, शिल्लक ठेवा, गुंतवा आणि स्वतःसाठी मोकळा वेळ तयार करा. तुमचा खर्च किती आहे यावर सगळं अवलंबून आहे आणि त्यानुसार सर्व आकडेही बदलू शकतात. मी जसं की आधी सांगितलं, हा सगळा प्लॅन तुमच्या मासिक खर्चावर अवलंबून आहे. म्हणूनच जर तुमचा मासिक खर्च जास्त असेल तर इमर्जन्सी फंड आणि फ्रीडम फंड मोठे असतील आणि जर खर्च कमी असेल तर हे सगळं साध्य करणं अजून सोपं होईल आणि जलद होईल. जर तुमचा मासिक खर्च 10,000 असेल तर इमर्जन्सी फंड एका वर्षाचे खर्च 10,000 इंटू 12 1,20,000, हे तुम्ही 10-12 महिन्यात सहज सेव्ह करू शकता. इन्व्हेस्टमेंट टार्गेट इमर्जन्सी फंडच्या 5 पट म्हणजेच 1,20,000 इंटू 5 is equal 6 lakh. जर तुम्ही महिन्याला फक्त 5,000 SIP करत असाल आणि त्यावर सरासरी 12% व्याज मिळालं तर 7 ते 8 वर्षात हे लक्ष्य गाठता येईल. फ्रीडम फंड 6 महिन्यांचा खर्च. जर तुमचा महिन्याचा खर्च 10,000 असेल तर 10,000 इंटू 6 म्हणजेच 60,000 होतं. हे फंड तयार करणं म्हणजेच 6 महिन्यांची मोकळीक. एकदा वापरल्यावर पुन्हा भरून ठेवायचा आणि परत मोकळा वेळ. जर तुमचा खर्च 7,000 असेल तर इमर्जन्सी फंड 7 इंटू 12 84,000, इन्व्हेस्टमेंट टार्गेट 84,000 into 5 4,20,000, freedom fund 7,000 into 6 42,000. सर्व आकडे लक्षणीयरित्या कमी आहेत, पण फायदे तेच. कमी खर्च म्हणजे फायनान्शियल फ्रीडमचा रस्ता अजून वेगवान. महत्त्वाची गोष्ट, खर्च कमी ठेवणं हे कमावण्यापेक्षा अधिक प्रभावी ठरू शकतं. जर तुम्ही तुमचा खर्च कमी ठेवला, सवयी सुधारल्या आणि आर्थिक शिस्त पाळली तर फायनान्शियल फ्रीडम मिळवणं ही काही वर्षांत शक्य आहे, तेही अगदी सामान्य उत्पन्नावर. शेवटचा विचार, मोठा पगार म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य नव्हे. माफक खर्च, योग्य नियोजन आणि सातत्य हीच खरी वाटचाल आहे स्वातंत्र्याकडे. जर या व्हिडिओमधून तुम्हाला जराही काही शिकायला भेटलं असेल तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांबरोबर शेअर नक्की करा व व्हिडिओला लाईक अवश्य करा, ज्याने आम्हाला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासाठी नवीन व्हिडिओज घेऊन येण्यासाठी. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.